इतिहासामध्ये तुम्हाला काय आठवतंय? इतिहास शिकताना काय काय त्यांनी काय केलेलं, एखादा प्रसंग आठवतंय कोणाला? शिवाजी, हा, त्यांना आठवतंय. हा, उभं राहून सांगा. हा हा, सांग. हा.
बालपणी ना बालपणी राजमाता जिजाऊ आहे ना शिवबांना गोष्टी सांगायच्या.
मोठ्यानं बोल, मोठ्यानं. अच्छा, काय सांगायच्या?
रामायण, महाभारत, शूरवीर आणि कृष्णाच्या.
हा, अच्छा, म्हणजे लहानपणी शिवाजी महाराजांना मासाहेब जिजाऊ गोष्टी सांगायच्या आणि त्याच्यामुळे काय झालं? हा, उठून सांगा.
शिवाजी महाराज शूरवीर झाले.
हा, आणि त्या गोष्टी सांगितल्यामुळे शिवाजी महाराज शूरवीर झाले. तर सगळे मुलं कितवीचे आहेत? तुमच्या शाळेचं नाव सांगा पहिल्यांदा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोगाव.
अच्छा, तुमच्या जिल्ह्याचं नाव काय? कुठून आले तुम्ही?
अहिल्यानगर.
अच्छा, अहिल्या पहिलं नाव काय होतं?
नगर. अहमदनगर.
आता आपण काय म्हणायचं?
अहिल्यानगर.
फक्त आणि फक्त ओके.
अहिल्यानगर.
तर मला सांगा, तुम्ही कितवीला आहेत?
चौथीला.
अच्छा, चौथीला आहेत, तिसरीला आहेत. हा, हिचं एक नाव आहे. कितवीला?
तिसरी.
हा, चौथीवाल्यांना भ्यायचं अजिबात भ्यायचं नाही.
नाही,
हा, तर मला सांगा, चौथीला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकले का नाही शिकले?
हो,
तर कसा वाटला इतिहास?
खूप छान.
अच्छा, मग छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय? हा
छत्रपती संभाजी राजे.
हा, नाही नाही, छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले. ओके, मला सांगा मग इतिहासामध्ये तुम्हाला काय आठवतंय? इतिहास शिकताना काय काय त्यांनी काय केलेलं, एखादा प्रसंग आठवतंय कोणाला? शिवाजी, हा, त्यांना आठवतंय. हा, उभं राहून सांगा. हा हा, सांग. हा,
बालपणी ना बालपणी राजमाता जिजाऊ आहे ना शिवबांना गोष्टी सांगायच्या.
मोठ्यानं बोल, मोठ्यानं. अच्छा, काय सांगायच्या?
रामायण, महाभारत, शूरवीर आणि कृष्णाच्या.
हा, अच्छा, म्हणजे लहानपणी शिवाजी महाराजांना मासाहेब जिजाऊ गोष्टी सांगायच्या आणि त्याच्यामुळे काय झालं? हा, उठून सांगा.
शिवाजी महाराज शूरवीर झाले.
हा, आणि त्या गोष्टी सांगितल्यामुळे शिवाजी महाराज शूरवीर झाले. तर मला सांगा, तुम्हाला शूरवीर व्हायचंय का भीतर व्हायचंय?
शूरवीर.
अच्छा, काय व्हायचंय?
शूरवीर.
मग तुम्ही शूरवीर होण्यासाठी काय करणार? हा, सांगा.
अभ्यास करणार.
अच्छा, अभ्यास करणार. त्याच्यानंतर मला सांगा, शिवाजी महाराजांनी अफजल खानाला काय केलं होतं, आठवतंय का काही?
बोट कापले होते.
हा, नाही नाही, बोट अफजल खानाचे नाही कापले होते. हा, एक मिनिट, हा, एक मिनिट.
अफजल खानाच्या अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्यासोबत वाघ नखे, चिलखत, पट्टा, जिरेटोप असे साहित्य घेऊन ते निघाले होते.
हा सांगा, इकडं करून सांगा.
बिचवा एक घेतला होता आणि त्यांनी भेटीला जाताना शिवरायांनी आणि अफजल खानाने ठरवले होते की जाताना आपले 10 अंगरक्षक बाहेर एक ठरलेल्या ठिकाणी थांबवत असे.
हॅलो हॅलो, आवाज येला का? यायला? हा
मग भेट ठरली. जाताना
हा, सांग सांग बिंदास्त. हा,
अफजल खान म्हणाला, आओ शिवाजी हमारे गले लग जाओ. तेवढ्यात अफजल खानाने शिवरायांची मान डाव्या बगलेत अशी दाबून ठेवली, अशी अशी दाबून ठेवली आणि तेवढ्यात शिवरायांनी त्याच्या पोटावर वाघ नखांचा वार केला.
कशी दाबली ते पण सांग. हा, येस. हा,
अफजल खान मोठ्याने आरडला. बाहेर असलेला बडा सय्यद आवाज ऐकून आत आला. तेवढ्यात त्यांनी वार करत तेवढ्यात मग जीवा महाल तो आत आला आणि त्या बडा सय्यदचा घात केला. ह्यामुळे अशी म्हण पडली, तेव्हा होता जीवा म्हणून वाचला शिवा.
वा वा वा, क्या बात है, बहुत बढिया. हा इतिहास आपल्या प्रत्येक मुलांना माहित पाहिजे, कारण की हा आपला वारसा आहे, बरोबर की नाही? मग मला सांगा, तुम्ही पण असेच मोठे होणार की नाही शूरवीर? मग मुलींनी अजून काय केलं पाहिजे मोठं होऊन? शिवाजी महाराजांचा काय आदर्श घेतला पाहिजे असं वाटतंय, सांगा. अच्छा, तुम्हाला सांगा. हा, महाराजांकडून काय शिकलात तुम्ही? कसं राहिलं पाहिजे? हा सांगा, काय वाटतंय? हा, अच्छा, तुला सांगायचं. वा, हा सांग.
धाडसी बनलं पाहिजे.
वा, मग असं जोरात सांगितलं पाहिजे, अजून काय असं जोरात सांगितलं पाहिजे, धाडसी बनलं पाहिजे. सांग एकदा. हा,
धाडसी बनलं पाहिजे.
अच्छा, त्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा पण दिल्या पाहिजे. एकदा दे बरं जोरात घोषणा. हा, जोरात जे. हा बोल, छत्रपती शिवाजी महाराज की वा वा, सगळ्यांनी म्हणा एकदा, छत्रपती शिवाजी महाराज की वा.
जय.
हा आपल्या इतिहासाचा खरा जागर आहे. अजून कोणाला काही सांगायचंय? एखादा प्रसंग आठवतो? शाहिस्ते खानाचा प्रसंग कोणाला सांगायचा आहे का? शाहिस्ते खानाचा. बर, पुरंदरचा तह आठवतो कोणाला? पुरंदरचा तह.
मिर्झा राजे कोण आलते? मिर्झा.
हा चला, मिर्झा राजे कोण होते? अच्छा, मिर्झा राजेंचं पूर्ण, मिर्झा राजे अच्छा.
जयसिंग.
अजून शिवाजी महाराजांनी हातावर तुरी दिलेली आठवतीये का? हा, कुणाला आठवतीये? तुला, तू सांगितलेलं आहे. इकडे अजून मुलींमध्ये हातावर तुरी दिली हा प्रसंग आठवतोय का?
औरंगजेबच्या हातावर तुरी दिल्या.
हा, कोणाला आठवतं सांगा.
पुढं घडलं होतं शिवाजी महाराज वाढदिवसाला गेलते.
अच्छा, हा, कुणाच्या वाढदिवसाला गेलते? हा,
औरंगजेब बादशहा.
अच्छा, औरंगजेबा चहा. <laughs> औरंगजेबाचा पार चहाच केला. त्याचा पार चहा छत्रपती संभाजी महाराजांनी केला होता. चहा प्यायचंही कळत नसेल त्याला, बरोबर आहे की नाही? हा, तर अजून काही सांगायचं तुम्हाला? शाळेमध्ये इतिहास ज्यावेळेस तुम्हाला शिकवला जायचा शिवाजी महाराजांचा, त्यावेळेस तुम्हाला कसं वाटायचं, काय वाटायचं? सर शिकवताना, मॅडम शिकवताना कसं वाटत होतं सांगा. कोणाला सांगायचे? ज्यावेळेस इतिहास शिकवायचे, हा, कसं वाटायचं? हा,
चांगलं वाटत होत.
अच्छा, म्हणजे ते ऐकताना असं दात असे करवळायचे की मी पण मारलं असतं त्याला. अच्छा, कसं मारशील समजा, तू कसं मारशील? मारशील का एखाद्याला? उठून सांग, ऍक्शन करून दाखव. शिवाजी महाराजांनी कसं मारलं अफजल खानाला? जोरात सांग. हा, त्याचा कोतळा फाडला होता की नाही? हा, मग आपण पण तसाच फाडायचा आजच्या समाजामधला जर कोणी अफजल खान असेल तर, बरोबर आहे की नाही? चला, अजून तुम्हाला एखादं काही गाणं म्हणायचंय, कविता सांगायची आहे तुम्हाला? हा, कोणीतरी म्हणा कविता. तुला म्हणायची आहे? म्हण. कोणती म्हणणार? हा, जोरात म्हण फक्त.
सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे, इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. सुट्टीच्या दिवसांना असतो वासरी राळा घमघमणारा, उन्हातही अंगाला बिगले माळावरचा उन्हाळ वारा. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग, मळक्या विटक्या वस्तूंवरती नवतेजाची चमके झगमग.
वा, खूप छान.
सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसळत, सुट्टे सुट वाटे पोहू साती सागर गगनचुंबी ओलांडू पर्वत, सुटे भान काळाचे सगळे सुट्टीमध्ये कसे काय ते, आठवड्या महिन्या वर्षांचे कालचक्र मोडूनच पडते.
तुला म्हणायची? वा वा वा, छान, खूप छान. अजून कुणाला छत्रपती शिवाजी महाराजांवर असलेली कविता म्हणायची, गाणं म्हणायचंय का? गाणं येतं कोणाला छत्रपती शिवाजी महाराजांचं? कोणाला येतं का गाणं? गाणं येतं का?
बापाचं गाणं म्हणा ना.
हा, दोघी मिळून म्हणा, दोघी मिळून म्हणा.
तू फक्त होकार दे तिला, जा.
हा, चला. तर आता आपल्या समोर एक कविता पण साजरी होणार आहे. चला, दोघी म्हणा. हा, जोरात म्हणायचं फक्त, हा, म्हणजे ऐकायला जातं.
1 2 3 स्टार्ट.
हा हा, तू थोडं पुढं सरक, तू उठून ये पुढं पुढं.
हा म्हणा, हा म्हणा.
हा,
1 2 3 स्टार्ट.
बाप स्वाभिमानी बाणा बाप कण खर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब.
जोरात.
बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. घर बायकोने मुले यांना जगवण्यासाठी, बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप म्हणजे रे कसा जसा पाण्यातला मासा, चाट्या त्याच्या डोळ्यातील थेंब कोणा दिसणार कसा. ज्याने जपले मुलांना तळ हाती पाकळ्यात, अशा बापासाठी यावी दोन्ही आशवे डोळ्यात.
वा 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 वा, खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान. तर मला सांगा, आजचा आपला हा कार्यक्रम कसा वाटला? आणि तुम्ही बोलत राहिलं
पाहिजे.
कारण बोलणाऱ्याच खरं होतंय. हा, आणि तुम्ही बोलणार की नाही मग आयुष्यात? मोठे होऊन भाषण करणार का?
करणार.
आणि मोठे होऊन काय बनणार सांगा. हा, अच्छा, जज बनायचंय.
जज.
तुला काय बनायचंय?
पोलीस.
अच्छा, पोलीस. एवढं लाजून असतं काय पोलीस? मग पोलीस असं कसं?
पोलीस.
हा, तुला काय बनायचंय?
मला डॉक्टर बनायचे.
अच्छा, तुला काय बनायचंय?
शिक्षक.
शिक्षक बनायचंय. वा वा वा, हमरी कॅटेगरी में कोई तो आएगा. ओके, तुला काय बनायचंय?
पोलीस.
हा, पोलीस बनायचंय.
पोलीस.
तुला?
शिक्षक.
शिक्षक बनायचंय. अच्छा, तुला काय बनायचंय?
IS.
हा, अच्छा, जोरात सांग.
IS officer.
IAS officer. वा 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 वा, मग काय करणार IAS होऊन? हा हा, ओके ओके ओके. तर धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी मुलाखत दिल्याबद्दल. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि
सरांच्या चॅनल साठी आपण स्काउट क्लॅप देऊया.
ओके, तर धन्यवाद. आमचं जे
सगळ्यांनी म्हणा hip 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 hip. घोषणा जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. हर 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 हर.